नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे पातवडीचा रस्सा झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीत. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन पीठ आणि थोडंसं एक चमचाभर आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. मैत्रिणींनो, गावाला भाजीला काही नसलं काही रेसिपी मुद्दामहून करतात किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांनासुद्धा ही रेसिपी आवर्जून केली जाते. आता आपल्याला त्याच्यासाठी एक वाटी घेतलेलं आहे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचा ठेचा करून घेतलेला आहे. आता एक बाउलमध्ये आपण बेसन घालून घेऊ, तांदळाचं पीठ घालून घेऊ आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं याचा ठेचा करून घेतलेला तोही घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. हळदीने छान कलर येतो आपल्या पाटवडीला. आणि थोडासा घरगुती मसाला, थोडासा लाल तिखट हे असं सगळं घालून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पाणी आपण थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे आणि आपल्याला पातवडी ही अगदी पटकन होईल अशी बनवायची आहे. अजिबात थापायची नाही किंवा कढईमध्ये शिजवायची नाही. झटपट कशी करायची ती तुम्हाला दाखवणार आहे. आता मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक चाळण घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मी हळदीची पानं टाकलेली आहे. हळदीच्या पानांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल याच्यासाठी लावायचं आहे, पानांवरती सुद्धा आपलं मिश्रण पटकन निघून येईल, पण तेल लावलं तर अजिबात चिटकण्याचा संबंध येत नाही. आता झालेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळण आपली ठेवून द्यायची आहे आणि पानं सेट करून आपलं मिश्रण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पानं सेट होतात बरोबर. आणि पहिलं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आता झालेलं आहे चाळण आणि पानं सेट, त्याच्यामध्ये आपण आपलं मिश्रण घेतलेलं आहे ते ओतून घेऊ.
अगदी झटपट होते रेसिपी, काही वेळ लागत नाही, कारण आपल्याला पातवडी थापायची नाही किंवा कढईत शिजवायची नाही. हळदीच्या पानावर वाफवून घ्यायची आहे आणि हळदीचा स्वादसुद्धा त्याच्यामध्ये अगदी भारी येतो. कधी तुम्ही करून पाहिले का अशी पातवडी? नसली पाहिली तर नक्कीच करून पहा. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि त्याचा रस्सासुद्धा आपल्याला छान झणझणीत करायचा आहे. मैत्रिणींनो, हा रस्सा भाकरीबरोबर खाऊ शकतो. हे पहा, वरून आपल्याला खोबरंसुद्धा घालायचं आहे त्याच्यामध्ये. खोबरं घातल्याने दिसायलाही सुंदर दिसतं आणि चवीलाही भारी लागतं. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती. झाकण याच्यासाठी ठेवायचं आहे, पटकन वाफ आली का पंधरा मिनिटात आपली वडी तयार होते. हे पहा, कोणी पाहुणे आले तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून पहा, कारण झटपट होते. भाजीला घरात काही नसले, अचानक जरी आले तरी काही प्रॉब्लेम नाही. ही रेसिपी तुमच्या पनीरच्या भाजीपेक्षा बी झणझणीत आणि चमचमीत होते. आता आपली वडी छान शिजून झालेली आहे पहा, आणि आता काढून घेतलेली आहे चाळणीमधून आणि त्याचे आपल्याला वड्यांच्या आकारामध्ये पानाचा आकारसुद्धा आलेला आहे त्याच्यावरती आणि वड्यांच्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायची आहे. झटपट कापता येते. हे पहा, थोडासा हात ठेवून कापा म्हणजे आपल्या वड्या बरोबर एकसारख्या आकाराच्या येतात. आता कापल्यानंतर त्रिकोणी कापायचं आहे म्हणून थोडंसं आपल्याला पाट फिरवून घ्यायचं आहे आणि त्रिकोण करून घ्यायचं आहे. मैत्रिणी, तुम्हाला आवडल्या तर चौकोनीसुद्धा करू शकता. चवीत काहीच फरक पडणार नाही, फक्त आकारात फरक पडेल. एकदा करूनच पहा ही रेसिपी. केली तर तुम्हाला आवडेलच आणि आवडली तर एक कमेंट जरूर करा. हे पहा, झालेली आहे आणि झटपट काही वेळ न लागता आपली पाटवडी तयार झालेली आहे. आता आपण रश्श्याची तयारी करू. रश्श्यासाठी घेतलेला आहे कांदा, खोबरं आणि भरपूर सारा लसूण.
एक वाटी खोबरं आहे, तीन कांदे आहेत मोठे, भाजून घेतलेला आहे मसाला म्हणजे कांदा आणि खोबरं. आता वाटून घ्यायचं आहे आपल्याला कांदा खोबऱ्याचा मसाला. कांदा खोबऱ्याचा मसाला वाटल्यानंतर त्याच्यात लसूण घालायचा आहे आणि छान बारीक वाटायचं आहे मैत्रिणींनो. बारीक वाटल्यानंतर आपल्या रश्श्याला छान चव येते. आता कढई ठेवायचं आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे फ्रेश, तोडून घातला का त्याचा स्वाद आणखीन वाढतो. कढीपत्ता म्हटलं का दिसायलाही छान दिसतं आणि स्वादालाही अप्रतिम लागतं. आता आपण वाटून घेतलेला मसाला तोही घालून घ्यायचा आहे. परत आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. भाजून तर घेतलेलाच आहे, पण तेलात परतल्यानंतर स्वाद अजून वाढतो. मैत्रिणींनो, तुम्हीही अशी कधी पातवडी केले का? नसली करून केली तर नक्की करून पहा. आता मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि हळद, घरगुती मसाला आणि घेतलेला आहे आपला धणा जिरा पावडर. हे पहा, ही सगळे मसाले आपण घालून घ्यायचे आहे. हे मसाले आहेत ते छान घोळवून घ्यायचे आपल्या मसाल्यामध्ये, म्हणजे छान चव येते आपल्या मसाल्याला, कांदा खोबऱ्याच्या वाटणाला. ह्याच्यात कोणते कोणते मसाले घातलेत ते तुम्हाला मी सांगणारच आहेत. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी घातलेला आहे हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला आणि आपलं थोडंसं बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची. छान लाल तवंग येते त्याची, त्यामुळे हे सगळे मसाले तुम्ही घालून पहा. चव तर छानच येणार आहे, पण कलरही सुंदर येतो. आता उकळी आलेली आहे आपल्या मसाल्याला, थोडं पाणी घातलं होतं शिजायला. आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, ते सुद्धा गरम पाणी घालायचं आहे मैत्रिणी. मसाल्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्याने आपल्या आमटीची, पातवडीच्या आमटीची चव जाणार नाही. म्हणजे मसाल्यामध्ये गरम पाणीच घाला मैत्रिणींनो, चव अप्रतिम तर येतेच, पण अजिबात चवीला अफलातून. आता आपल्या पातवड्या आपण करून घेतलेल्या आहे त्या घालून घ्यायच्या.
सगळ्याच घालून घ्यायच्या. वरून तुम्हाला जर ठेवायच्या असल्या तर दोन चार अशा ठेवा आणि असंच खाऊ पण शकता. अशा झालेल्या आहेत. हळदीच्या पाण्यातल्या केळ्यात त्याच्यामुळे त्याची चव अगदी अप्रतिम येते. जसं आपण पातोळ्या करतो खोबऱ्याच्या, त्याप्रमाणे अगदी भारी लागतात. आता एक उकळी छान खळखळून आल्यानंतर आपली पातवड्याची आमटी रस्सा अगदी भारी होईल. ते भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भातासोबतही खाऊ शकतो. भाजीची गरजही लागत नाही. मैत्रिणो, गावाला बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर आणि कांदा ठेचून घेतात आणि ही भाजी छान चुरून मुरून खातात. पहा तुम्हाला कशी आवडेल खायला तर एक लाईक जरूर करा आणि रंजना किचनला सबस्क्राईब करा जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असले तर. तुमचं घरचं चॅनल असेल असं समजून तुम्ही मला एक कमेंटही जरूर कळवू शकता. पहा किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि भरपूर चटकदार आपली रेसिपी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशीच काही नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.